सर्वांना आमचा नमस्कार. काल आमच्याकडे बीज होती. बीज म्हणजे काय काही जणांना माहीत नसेल. बीजची थोडक्यात माहिती आमच्या सासूबाई तुम्हाला सांगणार आहेत. मी फक्त एवढे सांगते की जानेवारी महिन्यात करतात व आमच्या कुलदैवतांना नैवेद्य करून दाखवला जातो. त्या नैवेद्याला आम्ही पुरमोल म्हणतो. प्रत्येकाच्या गावामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने केला जातो. आम्ही तिघी जावा बारा वाजल्यापासून तयारीला लागलो होतो. आमच्या आईसुद्धा आम्हाला मदत करतात. गाजर किसून घेतले, चवली उकडून घेतली, डाळ्या घेतल्या, शेंगदाणे भाजून त्यांच्या डाल्या करून घेतल्या, गुळाचं पाणी करून घेतलं. सर्व तयारी आम्ही आधी करून घेतली. भाकरीसाठी उतोणी घेऊन मळून घेतले.
बघा, आमच्या घरामध्ये सोळा माणसं आहेत. त्यांना तर खूपच आवडतो आणि गावामध्ये आपला प्रसाद म्हणून थोडं थोडं द्यायला लागतो.
बघा, इथे चाळीस भाकरी केलेल्या आहेत. बारीक तुकडे करून घेतले. एक भाकरी जास्त करायला लागते, ती दीपकावरती झाकून ठेवायला लागते. आता इथे आमच्या सासूबाईंचं ऑपरेशन केले डोळ्यांचं, त्यासाठी मी दोन भाकरी टाकूनच ठेवल्या. भाकरीच्या तुकड्यामध्ये सगळं साहित्य टाकून मिक्स करून घेतलं. नंतर आईंनी दिव्यामध्ये वात आणि तूप टाकून पेटून घेतलं. नंतर त्याचं पूजन करून दिवाबत्ती करून
बोला ना घड्याला सात.
आई, बीजाची माहिती सांगा.
आता ही आता हे माईचा महिना निघलाय, कालची अमावस्या झाली, आजचा नववा दिवस. या नववा दिवसाला आपल्या कुलदेवांचं ह्यो मान सगळा करून शेनी त्याचा मान करून त्याला प्रसाद म्हणून करून शेनी असा पान घेऊन याच्यावर ठेवायचा. ह्यो आपल्या कुलदेवाचा आहे आणि वंशाचा दिवा आहे.
याला काय म्हणतात?
एक पातेलं घ्यायचं, त्याच्यामध्ये दही टाकायचं, त्याच्यामध्ये वरी टा वरीचा रोम टाकायचा, मीठ टाकायचा, थोडासा पाणी टाकायचा आणि त्याला शिजून शिजून घ्यायचा आणि मग तो थोडा थंड करून शेनी याच्यात वताचा आणि याला आंबील बोलतात. खोबरं नाही ते करायचं ते
बघा, हा दीपक आहे, हा टाकून नाही द्यायचा, त्याची खीर बनवायची. पुढच्या व्हिडिओमध्ये मी खीर बनवून दाखवेल.
दाखवा
आणि ही आंबील आहे, आंबील टाकून नाही द्यायची, प्यायची ती.
तू प्यायची.
हे पाच निवद आमच्या देवांचे काढलेले आहेत.
अगं तिला प्रसाद दे.
होऊ दे ना, येईलच. होऊ दे.
बघा, हे निवद भरलेले आहेत, ते गावामध्ये आम्ही थोडं थोडं प्रसाद म्हणून देतो सगळ्यांना.
प्रसाद म्हणून.